नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरणाकडे वळतो आहोत. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शिंदे सरकारने आणखी एक मोठा निर्णय शिंदे सरकारचा या संदर्भात बातमीमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शिंदे सरकारचा आणखी एक मोठा निर्णय. शिंदे सरकारने आणखी एक कोणता मोठा निर्णय घेतला या संदर्भात माहिती जाणून घेऊया. त्या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शिंदे सरकारचा आणखी एक मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. आणि या संदर्भामध्ये सर्वात महत्त्वाचे एक वाक्य आहे, महाराष्ट्र राज्य हे केंद्रातील पेन्शन योजना लागू करणारे पहिले राज्य ठरेल. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, चला तर पाहूया नाविन्यपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर स्पष्टीकरण पाहूया. केंद्रातील केंद्र सरकारने नुकतीच काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्याचा निर्णय घेतला. ही योजना युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच युपीएस होय. स्कीम पुढील वर्षापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. याच दरम्यान केंद्राच्या याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने देखील राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली आहे आणि यामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. खरे तर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्याची मागणी केली जात होती, परंतु दोन हजार पाच नंतर महाराष्ट्र राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना सरकारने लागू केली. मात्र ही योजना कर्मचाऱ्यांच्या हिताची नसून यामध्ये पेन्शनची कोणतीही गॅरंटी नसल्याने ही योजना रद्द करून नवी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी केली होती. नवीन पेन्शन योजना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी मागणी केली होती. मात्र राज्य सरकारने केंद्रातही अशाच प्रकारची जोर धरत होती आणि दरम्यान केंद्रातील केंद्र सरकारने यावर एक मध्यम तोडगा काढला म्हणून युनिफाईड पेन्शन स्कीम पुढे आणली. युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्यासाठी मोठी घोषणा केली.
यानंतर लगेच महाराष्ट्र सरकारने देखील हीच योजना राज्य सरकारच्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना बहाल करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान आता याच निर्णयात राज्य सरकारने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्यासाठी येणाऱ्या अतिरिक्त खर्चास महाराष्ट्र राज्य शासनाने किंवा सरकारने मान्यता दिली आहे आणि खर्चास मान्यता घेतली आहे. महाराष्ट्र राज्य हे केंद्रातील युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करणारे पहिले राज्य ठरणार आहेत. म्हणजेच महाराष्ट्र राज्य राज्य कर्मचाऱ्यांनी ही एक नवीन पेन्शन स्कीम लागू करण्याचा मार्ग मोकळा झाला. पण काही कर्मचाऱ्यांनी युनिफाईड पेन्शन स्कीमचा देखील विरोध केलेला आहे. त्यामुळेच कर्मचारी संघटनेच्या संदर्भात काय भूमिका राहते हे महत्वाचे ठरणार आहे आणि पाहण्यासारखे ठरणार आहे. कशी आहे ही योजना जाणून घेऊया. युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत किमान पंचवीस वर्षे सेवा दिल्यानंतर कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट नंतर म्हणजेच सेवानिवृत्तीनंतर शेवटच्या बारा महिन्याच्या पगाराच्या सरासरी पन्नास टक्के एवढी पेन्शन दिली जाणार आहे. जर कर्मचाऱ्याची सेवा दहा वर्षाहून अधिक आणि पंचवीस वर्षापर्यंत जर झाली असेल तर अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर म्हणजे रिटायरमेंट नंतर किमान दहा हजार रुपये एवढी पेन्शन मिळणार आहे. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला किंवा फॅमिलीला फॅमिली पेन्शन म्हणून त्यांना दिल्या जाणाऱ्या पेन्शन पैकी साठ टक्के रक्कम त्यांच्या कुटुंबाला दिली जाणार आहे. सध्याची नवीन पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांचा दहा टक्के आणि सरकारचा चौदा टक्के योगदान आहे नवीन पेन्शन योजनेत. मात्र युनिफाईड पेन्शन योजनेच्या अंतर्गत हा बदल करण्यात आला असून सरकारला आता अठरा टक्के हिस्सा आणि कर्मचाऱ्यांचा दहा टक्के योगदान द्यावे लागणार आहे. आणि याचाच पुढे भाग असा आहे की नवीन पेन्शन स्कीम आणि युनिफाईड पेन्शन स्कीम यापैकी एक पेन्शन योजना निवडण्याचा पर्याय कर्मचाऱ्यांच्या समोर ठेवण्यात येणार आहे व कर्मचाऱ्यांनी जो पर्याय स्वीकारला त्याप्रमाणे पर्यायाप्रमाणे योग्य ती पेन्शन योजना लागू करण्यात येईल असे महाराष्ट्र सरकारच्या वतीने स्पष्ट केले. म्हणून महाराष्ट्र सरकारने संप पुढे ढकलून कर्मचारी संघटनेकडून वेळ का मागून घेतला आहे हे स्पष्टपणे या योजनेतून दिसून येत आहे. येणारा काळ नक्की याबाबत कोणती पेन्शन योजना महाराष्ट्र शासन कर्मचाऱ्यांसाठी लागू करते याबाबत योग्य वेळी योग्य निर्णय काय होतो याकडे कर्मचाऱ्यांचे चातक पक्षाप्रमाणे लक्ष लागून आहेत आणि वाट पाहत आहे. मित्रांनो, या बातमीचे स्पष्टीकरण केले. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण Active Education YouTube channel मार्फत घेऊन येतो आहोत. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much.